तर मंडळी, दोन हजार पंचवीसची सुरुवात होताच सुरू असलेल्या कार्यामुळे मायभूमीतील पहिलाच कृषी सन्मान पुरस्कार स्वीकारून सत्तर प्रशिक्षणार्थींच्या समवेत एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा पार पडली आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्लॉटमध्ये जोमाने कामाला सुरुवात झाली. नवीन बेडवरील हार्वेस्टिंग सुरू झाली, परंतु ओपन प्लॉटमध्ये काम करत असताना उन्हाचा प्रचंड तडाखा बसू लागला. यापूर्वी आपण हीच उष्णता रोखण्यासाठी ग्रीन नेटचा वापर करत होतो, परंतु नैसर्गिक स्रोत पाहता आता ऊस काढणी सुरू झाली आहे. ऊसाचं पाचट आपण नैसर्गिक आच्छादनासाठी वापरात आणलं आहे. यामुळे सॉईल फर्टिलिटी, ऑर्गॅनिक कार्बन व वॉटर रिटेन्शन कॅपॅसिटी वाढणार आहे. महत्त्वाचं म्हणजे मी नेहमी म्हणते की या काळ्या आईत जीव आहे. आपण ऊस निघाला की पाचट जाळून मातीतील जीवाणू जाळून टाकतोय, काळ्या आईचा नाश करतोय. तिच्याकडून घेतोय तर तिला द्यायला पण सुरुवात करूया. तिला द्यायला सुरुवात केली की ती इतकं देईल की ओंजळ नक्कीच भरून वाहील. आणि त्यामुळेच येत्या training मध्ये स्पेशली उन्हाळ्यात आपण कशा पद्धतीने गांडूळ खत निर्मितीला सुरुवात करावी याबद्दल दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते संध्याकाळी सहा दरम्यान एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा राबवण्यात येणार आहे. माती संवर्धनासाठी तुम्ही इच्छुक असाल तर नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आजच पूर्वनोंदणी करून घ्या. धन्यवाद.